नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र कृषी सल्लागार गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे भाऊ. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण आपला एकन एक व्हिडिओ कामाचा असतो आणि डायरेक्ट शेतातून असतो, कुठला कंपनीचा नाही भाऊ आणि कुठला दुकानदार पण नाही. मी शेतकऱ्याच्या हितासाठी एक एक व्हिडिओ बनवतो. एक दिवस आपला व्हिडिओचा गॅप पडला मित्रांनो. आज तारीख आहे पंधरा, वार सोमवार. आज आपण आले बाजार भावावर सविस्तर चर्चा करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पंधरा तारीख वार सोमवार, पाऊस आमच्याकडे भरपूर चालू आहे. आमच्याकडे थोडाफार पडला, पण आमच्या गावापासून सात आठ किलोमीटर अंतरावर ढगफुटी दृश्य असा पाऊस झालेला आहे मित्रांनो. आम्ही त्याच्या थोडं वाचलो, पण आमचे जे धरणाला पाणी येणारं होतं ते शंभर टक्के या या दोन दिवसामध्ये आमचं पाण्याचा प्रश्न मिटणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे कसा पाऊस आहे ते पण सांगा, त्याच्यावर पण आपल्याला आले बाजार भावाविषयी चर्चा करता येते. मित्रांनो, आमच्या संभाजीनगरमध्ये जो इकडचा फुलंब्री साईडचा इकडचा जो भाग आहे, समजा नाचनवेल, भराडी साईड इकडं पाऊस चालू आहे मित्रांनो. कालपासून रात्रीपासून पाऊस एकदम चाल चा चालू आहे मित्रांनो. आज आपण आले बाजार भावाची जर चर्चा केली तर आत्ताच आपल्याला सागली साताऱ्याहून एक फोन होता तिकडच्या शेतकऱ्याचा की आमच्याकडे वीस हजार, एकोणवीस हजार, अठरा हजार ते वीस हजारपर्यंत टॉप क्वालिटीचा माल मागताय. समजा अठरा दोन छत्तीस म्हणजे छत्तीसशे रुपयापर्यंत, छत्तीस अडतीस रुपयापर्यंत शंभर किलो असा हा मागणी चालू आहे. आणि तिकडे नवीन जो माल आहे तो दहा अकरा बारा पंधरापर्यंत होता, पण आज थोडे रिवर्स झालेले आहे असं सांगताय मित्रांनो सागली साताऱ्याकडे. आणि आपल्याकडे मित्रांनो एक फोन आला होता मला फुलंब्री तालुक्यातून, पंचवीस रुपयापर्यंत आज मागताय. मित्रांनो, खरी गोष्ट सांगतो, जर व्यापाऱ्याला भाव माल घ्यायचा नसला तर तो काही पण फेकाफाकी करतो. भाव रिवर्स आले आणि पंचवीसच आहे आणि तीसच आहे. वी गोष्ट लक्षात ठेवा, जर त्याला माल घ्यायचा नसला तर तो डायरेक्ट असा भाव सांगतो तर शेतकरी देणारच नाही, असा भाव सांगतो तो. असं म्हणत नाही मी घेत नाही बा, पण तो अशी उत्तरं देतो, पंचवीसशे, तीन हजार, बत्तीसशे. जर त्याला मालच घ्यायचा नाही राहिला तर त्याला काय नुसतं शब्द सांगून देतो तो. ही गोष्ट लक्षात असू द्या. दोन दिवसा पहिले अडतीस चाळीस रुपयाचे सौदे झालेले आपल्या फुलंब्री तालुक्यामध्ये बी. मित्रांनो, मी तुम्हाला आजचा बाजा बाजारभाव सांगला. ज्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं सागली साताऱ्याहून जो फोन आला होता की अडतीसशे शंभर किलो म्हणजे अठरा हजार, एकोणीस हजार, वीस हजार टॉप क्वालिटी असा त्यांनी भाव सांगितला. बारा तेरा रुपये नवीन माल. मित्रांनो, आणि भरपूर मला एक क कंटिन्यू एक कमेंट असते की नवा आणि जुना माल, नवा आणि जुना माल कधी घेतील बा व्यापारी? ते तुमच्या माहितीस्तव सांगतो शेतकरी, त्यांनी मागच्या आज सागली साताऱ्याची गोष्ट सांगतो. सागली साताऱ्याकडे शेतकऱ्यांनी एकजूट केली होती, एकजूट केली आणि बा नवीन माल दोघं माल एकत्र घ्यावा, पण त्यावेळेस त्या व्यापारी लोकांनी पण युनियन केली आणि त्यांनी डायरेक्ट पूर्ण माल घेणं बंद केला. पण नाविलाजाने शेतकऱ्याला त्यांना माल द्यावाच लागला, कारण किती दिवस ठेवतील. तर मित्रांनो लक्षात असू द्या, ह्या वर्षी पण तसंच होणार आहे. नवीन माल आणि जुना माल वेगवेगळेच घेतील ते, ही गोष्ट लक्षात असू द्या. शेतकऱ्याने जर चांगली एकजूट केली पण ते पण एकजूट करतात, विषय असा आहे. मित्रांनो टप्प्याटप्प्याने माल द्या. आता पाऊस चालू आहे आणि काही व्यापाऱ्यांचं असं म्हणणं झालं की ह्या पंधरा दिवसात आठ दिवसामध्ये जे लागण झालेले प्लॉट आहे, आगात लावण झालेले मे महिन्याचे पंधरा मे महिन्याच्या पंधरा तारखेचे ते जे प्लॉट लागण झालेले ते माल आता आठ दहा दिवसात मार्केटमध्ये चालू होतील असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणून हा जो खोडवाचा माल आहे याचे थोडेफार डिमांड कमी होतील असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो आपापल्या परीने आपला माल काढावा, टप्प्याटप्प्याने काढावा. पस्तीस छत्तीस रुपयापर्यंत हा भाव पण काही कमी नाही आहे. संधीचं सोनं करा आणि कमेंट करत चला मित्रांनो, आज काय पोझिशन आहे, व्यापारी काय म्हणतो ही कमेंट करत चला. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. जय जवान जय किसान.